News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
काही दिवसापूर्वी कॅन्टोन्मेंट बोर्ड यांच्या कार्यालयासमोर जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघाचे वतीनं आंदोलन करण्यात आले होते. त्या आंदोलनात काही मागण्या मान्य न झाल्यामुळे आज केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब यांना प्रत्यक्षात त्यांच्या कार्यालय मुंबई या ठिकाणी येऊन निवेदन देण्यात आले आहे. पत्रकार संघटनेच्या वतीनं यामध्ये विविध मागण्यासाठी, नागरिकांच्या मागणीसाठी देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड हद्दीत राहणारे देहूरोड वाशी यांच्या प्रश्नासाठी हे निवेदन देण्यात आलं आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डकडून नागरिकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तसेच मुंबई पुणे हवेलगत असणाऱ्या अवैध हॉटेल पार्किंग तसेच बांधकाम यावर कारवाई कॅन्टोन्मेंटचे अधिकारी करताना दिसत नाही. म्हणून आज केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांना the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघ यांच्या वतीनं डॉक्टर रामदासभाऊ ताटे तसेच नागरिकांचे वतीनं मोजेस दास तसेच श्रीमंत शिवशरण यांनी आठवले साहेब यांना निवेदन दिलं आहे. आठवले साहेब यांनी संबंधित नागरिकांच्या प्रश्नासाठी अध्यक्ष बोर्ड कॅन्टोन्मेंट देहूरोड यांना पत्र लवकरच देण्यात येणार आहे, असे निवेदनात देताना केंद्रीय राज्यमंत्री आठवले साहेब यांनी पत्रकार संघटनेला आश्वासन दिलं आहे. यावेळी मुंबईतील कार्यालयात पत्रकार संघटनेच्या वतीनं केंद्रीय राज्यमंत्री आठवले साहेब यांचा फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. देहूरोड मधील साती वार्डातील नागरिकांनी सर्व प्रश्नासाठी the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर रामदासभाऊ ताटे यांनी आवाज उठवलाय, त्यासाठी आंदोलने केले होते. नागरिकांच्या प्रश्नासाठी पत्रकार हे सतत काम करणार आहे व आवाज उचलताना राहणार आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.